जातीव्यवस्थेमुळे शाळेचे दार बंद झालेल्या, पण आपल्या लेखणीतून कष्टकरी आणि उपेक्षित समाजाच्या वेदना मांडणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगलीतील वाटेगाव येथे जन्मलेल्या अण्णाभाऊंचा प्रवास प्रेरणादायी आहे. केवळ दीड दिवस शाळेत शिक्षण मिळालेल्या अण्णाभाऊंनी पोवाडा आणि लावणीच्या माध्यमातून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे, हे त्यांचे 1958च्या दलित साहित्य संमेलनातील ऐतिहासिक विधान आजही प्रसिद्ध आहे. 1932 साली मुंबईत आल्यावर त्यांनी मिळेल ते काम केले. कोळसे वेचण्यापासून ते गिरणीत झाडूवाला म्हणूनही काम केले. मुंबईतील कम्युनिस्ट चळवळीत सामील झाल्यानंतर त्यांना शिक्षणाची प्रेरणा मिळाली. या शिक्षणाच्या बळावर त्यांनी आपल्या आजूबाजूचे वास्तव प्रभावीपणे मांडले. अण्णाभाऊ साठे यांनी जिवंत काडतूस, आबी, खुळणवाडी यासारखे अनेक कथासंग्रह लिहिले. तसेच Fakira, वारणेचा वाघ, माकडीचा माळ अशा 35 कादंबऱ्यांचे लेखन केले. त्यांच्या 7 कादंबऱ्यांवर चित्रपटही तयार झाले आहेत. माझी मैना गावावर राहिली आणि मुंबईची लावणी यासारखे त्यांचे पोवाडे आजही लोकप्रिय आहेत. आपल्या लिखाणातून जातीव्यवस्थेला वाचा फोडणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना नवाकाळकडून विनम्र अभिवादन.